तर आज वेगळी रेसिपी घेणार आहे. तुम्ही म्हणसाल तेच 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 ते दाखवत होते, तर म्हटलं चला थोडंसं वेगळं दाखवू आज. नमस्कार करा इकडे सर्वांना.
नमस्कार.
तर मित्रांनो, आज विशेष प्रोग्राम आहे. आज आम्ही काय करणार आहे आपण आज?
धिरडे.
धिरडे. तर बघा, अशा प्रकारचं उंडा म्हणजे पातळ उंडा असतो याचा.
हो.
पातळ करावं लागते आणि त्यानंतर त्याचे करावं लागतात धिरडे.
याच्यात थोडं मीठ टाकायचं.
हां, थोडंसं मीठ घेणार आहे उंड्यामध्ये. आता मग झाले काय वेगळे प्रकार. पीठ घेतलं. पीठ कशाचं घेतलं त्यातनी?
गहू न ज्वारी.
ज्वारी आणि गव्हाचं पीठ घेतलं आणि त्यामध्ये लगेच पाणी टाकलं आणि मीठ टाकलं.
हो.
साधा साधा प्रकार आहे, तर सहज करू शकता. आणि उन्हाळ्याचं आमटीसोबत खूप चांगल्या प्रकारे लागते.
रस केला.
हां, रसासोबत आमटीसोबत चांगलं राहते. आमटी म्हणजे काय तर आपला आमरस.
आंबे. आमरस.
कच्च्या आंब्याचा, त्यासोबत चांगल्या प्रकारचं राहते धिरडे. याला काय म्हणतात आणखी?
आयते.
आयते म्हणतात आणखी.
बस.
हां, धिरडे, आयते, आणखी एक शब्द आहे कुठला तरी, तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा काय म्हणतात. तर तुमच्या इकडे आता प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं म्हणतात, नाव आहेत ना याला, कारण आपल्या व्हिडिओ पाहणारवाले आपल्या विदर्भातले किंवा मराठवाड्यातले असं थोडे खूप साऱ्या प्रकारचे. काही काही जण साताऱ्यावरून पण व्हिडिओ पाहतात आपला सातारा.
हो का?
खूप जण आहे आणि कमेंट पण करतात, तर चांगलं आहे. बघा, अशा प्रकारे सर्व त्याला पूर्ण भिजू द्यायचं आहे. यातनी आहे ज्वारीचं पीठ आणि गव्हाचं पीठ आणि मीठ.
आणि मीठ.
तर याला असं काही विशेष काही लागत नाही की बा त्याला खूप सारं सामान लागेल आणि चांगल्या प्रकारचं होते आणि खायला पण चांगलं लागतं ते. तर म्हटलं इकडे आईला काहीतरी करा आज. तर आज धिरडे करणार आहे. आपे वेगळे.
आपे वेगळे. आपेचं पात्र असतं.
पात्र असते आप्याचं. मग कधी जाणार तुम्ही लग्नाला?
लग्नाला जाऊ आता, घरचे कामं करावं लागते ना.
राम भैयाच्या लग्नाला.
घरचे कामं नाही करावं लागत.
28 मेला लग्न काढलं ना?
हो.
आताच पण येऊन गेला या म्हणून.
जाऊ.
तर मित्रांनो, कमेंटमध्ये सांगितलेलं आहे की ओम भैयाची आई तुमची कोण लागते? तर ओम भैयाची आई माझी मामी लागते.
हो.
आणि मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे पण. आणि ओम भैया माझा माम भाऊ लागते.
मामा. हो.
खूप जण विचारत आहे की बा तुमचं कोण लागते, कोण लागते. तर अशा प्रकारचं त्यानं <clears throat> कमेंटमध्ये खूप जणांनी सांगितलं की तुमचं कोण लागते. तर मी स्पेशल व्हिडिओमध्ये सांगितलं की बा माझा ओम भैया कोण लागते. तर कमेंटमध्ये आता प्रत्येकाला प्रत्येक कमेंट थोडं वेगवेगळे रिप्लाय देता नाही येणार, त्याच्यामुळे मग व्हिडिओमध्येच घेतलं. तर मी खूप वेळा तुम्हाला दिसलं असेल त्याच्या कार्यक्रमातनी व्हिडिओमध्ये.
आपलं नातं आहे ना, म्हणून आपण जातो येतो.
हो.
आणि तुम्हाला विशेष वाटत असेल की बा खूप जण म्हणतात की बा तुम्ही उठले की तिकडेच जाता का, तर कसं असते, आईला पण बरेच बोलावतात ते. आणि आधी आमच्या इकडे होते ते खूप दिवस झाले, तेव्हापासून मग जुनी ओळख आहे. आणि ते उन्हाळ्याचं रसही असलं, दिवाळी असलं, काही असलं की आईला बोलावतात ते स्पेशल. त्याच्यामुळे मग आम्ही म्हणजे आई गेली की मग बा मी पण कधी चक्कर मारतो, बाहेर जायचं असलं, कुठे जायचं असलं तर. तर अशा प्रकारचं आमचं सर्व फॅमिलीचं वातावरण असल्यामुळे आम्ही बऱ्याच वेळात आमचा चक्कर चालूच राहतो. चल झाला, थोडंसं झालेलं चांगलं त्या प्रकारचं. आता याला पूर्ण घातलं असेल ना त्याचे खडे, याचे पूर्ण खडे काढून घ्यायचे. म्हणजे याला कसं जेवढं जेवढं मोकळं होईल ते तेवढं चांगलं येईल ते. यातनी अशा गाठ्या असतात, गाठ्या पूर्ण फोडावं लागते. अशा प्रकारचं चालू आहे आता याला सर्व मोकळं करणं, एकजीव करणं. तर आता सगळं वेगवेगळं आहे नाही, काय होईल आता याचं?
आता याचे धिरडे करायचे.
यातनी काही टाकायचं दुसरं आणखी?
नाही काही.
चटणी मीठ काहीच नाही?
नाही, आपल्या रसासंग खायचे नाही.
हां.
रस पण केला ना.
तर आज वेगळी रेसिपी घेणार आहे. तुम्ही म्हणसाल तेच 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 ते दाखवत होते, तर म्हटलं चला थोडंसं वेगळं दाखवू आज. हां, तर मिक्सरमधून रस पण काढलेला आहे, थोडंसं भांड्यातून दाखवतो, ते पण दाखवणार तुम्हाला. रसाचं कसं रेग्युलरच असतं, त्याच्यामुळे मी रसाचं काही तुम्हाला दाखवलं नाही. बघा, अशा प्रकारचा रस केलेला आहे, कारण रस आता प्रत्येक ठिकाणी असते, त्यामुळे ते काही दाखवलं नाही. पण आता धिरड्या हा एक वेगळा प्रोग्राम आहे, त्याच्यामुळे हा धिरडा घेतलेला आहे. किंवा खरंच का असतं धिरड्याचा प्रोग्राम, तर चला घ्या. चला तिकडं. आणि हा व्हिडिओ थोडासा विचार चालू माझा, कंटिन्यू करा. तर मित्रांनो, तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात तर नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुकला असेल तर फॉलो करा. तर आपल्या चॅनलचं नाव तुम्हाला माहीतच आहे, विजय व्लॉग्स म्हणून. आणि आपल्या फेसबुकला पण त्याच प्रकारचं आहे, विजय वऱ्हाडे व्लॉग्स. त्याच्या हिशोबाने तुम्ही फेसबुकला जाऊन बघू शकता तुम्ही, व्हिडिओ बघायचे असेल तर.
इलायचीचा, खोबऱ्याचा बुरका त्याच्यात.
हां, तर बघा, अशाच प्रकारचं चालू आहे धिरडं करणं. थोडंसं तवा वगैरे गरम झालेला चांगला.
लहान असते.
प्रयत्न करत आहे चांगल्या प्रकारचं होण्याचं. ते बघा, अशा प्रकारचं आहे धिरडं. आयतं आयतं याला कसं आहे, सोपं आहे थोडंसं, जास्त कठीण नाही, त्याच्यामुळे पण आयतं म्हणतात. कारण थोडंसं पीठ वगैरे टाकलं,
झाकण.
थोडंसं मीठ टाकलं पिठामध्ये, तर बघा असं झाकण ठेवायचं आहे त्याच्यावरती आणि त्याला थोडंसं वाफेवरती होऊ द्यायचं आहे. करणे सोपं आहे थोडंसं, म्हणजे थोडंसं तेल वगैरे टाकलं तव्यावरती आणि थोडंसं पीठ वगैरे जे भिजवून घेतलं आपण, तो पाहिलंच असेल व्हिडिओमध्ये कशा प्रकारचं पीठ घेतलं, तर थोडंसं टाकलं तरी ते चांगल्या प्रकारचं होते, म्हणून त्याला आयते म्हणतात असं आमच्या हिशोबानं. बरं, तुमच्या हिशोबानं जर काही वेगळं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगू शकता की त्याला का आयतं का म्हणतात. तर कसं भाकर पोळी त्याच्यापेक्षा थोडंसं वेगळं आहे, दोन्ही मिळून वेगळं. तर एक तुम्हाला एक वेळ जर झालं तर आम्ही त्या याचा पण व्हिडिओ दाखवणार आहे. काय म्हणतो आपण त्याला, वाफेवर करतो आपण ते,
फुंडके.
हां, फुंडके, फुंडके पण आहे.
फुंडके हा.
त्यानंतर खूप सारे प्रकार आहे असे दाखवू शकतो आपण. त्याच्यानंतर ते आपलं बैल पोळ्याच्या आदल्या दिवशी करतात, खांदेमळणीच्या दिवशी फळं, फळं पण म्हणतात त्याला.
फळं.
आता मला ते आठवत नव्हतं, पण ते सण सांगितलं त्याच्यामुळे सांगितलं फळं काय असतात, तर ते पण आहे वाफेवरचं. तर ते पण असतात गहू आणि ज्वारीचं पीठ थोडंसं मिक्स करतात आणि त्याच्यानंतर.
हे झालं धिरडं आता.